भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, अष्टम खंड भाग तिसरा. त्यांची सौंदर्याची आवड. त्यांची सौंदर्याची आवड. भगवान बुद्धांना सौंदर्याची एवढी आवड होती की भगवान बुद्धांना सौंदर्याची एवढी आवड होती की त्यांना सौंदर्य प्रिय बुद्ध असे म्हटले तर शोभून दिसे. त्यांनी आपल्या अनुयायांना सांगितले होते, सौंदर्याच्या सहवासात राहा. भिक्खूंना उपदेश करताना ते म्हणाले, भिक्खू हो, अनुदित सद्धर्माचा उदय किंवा उदित अधर्माचा लोप उदित अधर्माचा लोप करण्यास समर्थ ठरेल अशी सौंदर्याची सहवासाइतकी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. जो सौंदर्याचा स्नेही आहे त्यांच्या ठाई अनुदित सद्धर्माचा उदय होतो आणि उदित अधर्माचा लोप होतो. अधर्म आणि अधर्माची भक्ती लोप पावते. सद्धर्माबद्दल अप्रीती नाहीशी होते. सद्धर्माबद्दल भक्ती निर्माण होते. अधर्माबद्दल अप्रीती वृद्धिगत होते. भिक्खू हो, अनुदित ज्ञानशाखा उदित न व्हावी म्हणून किंवा उदित ज्ञानशाखा पूर्णत्वाप्रत जाऊ नये म्हणून उपयुक्त ठरणारी बेशिस्त दृष्टीसारखी दुसरी समर्थ गोष्ट मला माहीत नाही. <clears throat> भिक्खू हो, ज्यांची दृष्टी बेशिस्त आहे त्यांच्या ठाई अनुदित ज्ञानशाखा उदित होत नाहीत आणि जर उदित झाल्या तर त्याची योग्य जोपासना न झाल्यामुळे पूर्णत्वास पोचत नाहीत. भिक्खू हो, सगळ्या सोयऱ्यांचा अभाव ही क्षुल्लक गोष्ट आहे. <clears throat> इथे खुल्लक आहे.
क्षुल्लक गोष्ट आहे, पण विद्वेत विद्वत्तेचा अभाव ही मात्र फार हानिकारक गोष्ट आहे. भिक्खू, सगळ्या सोयऱ्यांची वृद्धी ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेची वृद्धी ही मात्र सर्वोच्च महत्त्वाची गोष्ट आहे. भिक्खू, म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही अशी शिकवण अंगी बांधली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, ती प्राप्त ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. भिक्खू हो, धनवृद्धी ही क्षुल्लक महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व वृद्धीमध्ये श्रेष्ठ म्हणजे प्रज्ञावृद्धी. म्हणून तुम्ही अशी वृत्ती बाळगली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. कीर्तीचा लोप ही क्षुल्लक गोष्ट आहे. कीर्तीचा लोप हे क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेचा लोप ही खरोखर खरोखरच दुःखद गोष्ट आहे. प्रज्ञेचा लोप ही खरोखरच दुःखद गोष्ट आहे. याच्यामध्ये एक भिक्षू होते, त्याला एकच गाथा आहे. काय नाव त्याचं? पट्टीसेन आहे ना. मग त्यांच्यासाठी हे मग काय कमकुवत ठरलं काय बोलणं भगवंताचं? मग तो प्रज्ञावान नव्हता का? कसा आहे, पायऱ्या असतात पायऱ्या. भगवंतांनी बा जसा मी बुद्धत्व प्राप्त अवस्थेपर्यंत या मार्गाने पोचलो बा, तुम्ही पण पोचण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याच जणांना अपेक्षा काय असते, सगळे एका दमानं बुद्धसारखंच जगले पाहिजे. नाही होऊ शकत. आता कसं आहे, काही जण घडीघडी विसरतात. जर एखादा कोणता व्यक्ती जर धम्माच्या मार्गी असेल ना, त्याला सहकार्य केलं पाहिजे विविध माध्यमातून. तर सहकार्य काही जण करतात, काही जण नाही करत. तर काही जण मग कमकुवत कसं करता येईल हिच्या वलय बा, हा प्रयत्न करतात कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. त्याचे एखादा वीक पॉईंट पकडतात आणि त्या वीक पॉईंटचा फायदा घेऊन, म्हणजे कमजोर तत्वाचा फायदा घेऊन मग त्याला कसं अधिक <clears throat> damage करता येईल ते प्रयत्न करतात. पण त्यांना सामन्याला धम्मात आहे असं त्याचा अर्थ होत नाही. तो अधम्माकडे चालला, तो धाम धम्मातच नाही आहे तो, ना साधनेमध्ये असते ना ध्यानात असते, तो अधम्मात असते. आणि तो डॅमेज कसा होईल <clears throat> यासाठी मग जो काम करत असन का त्याचं याला कसं बा हे करायचं, कसं त्याला त्रास द्यायचा, <clears throat> जसं पटिशनच्या बाबतीत झालं होतं, तर मग तशा प्रकारची वृत्ती जर एखाद्यामध्ये असन तर तो व्यक्ती धम्माच्यापासून कोसो दूर आहे. तर एखाद्याला जर कमजोर कडी असन, जर पटिशनासारखा जर कोणी व्यक्ती हे असन तर त्याला कानी सपोर्ट केला पाहिजे. कारण या या देशामध्ये <clears throat> सगळे लोक अपंग आहे, कोणी शारीरिकरित्या अपंग आहे, कोणी मानसिकरित्या अपंग आहे, परिपूर्ण नाही आहे ना कोणी, <clears throat> परिपूर्ण कोणी नाही या जगामध्ये. <clears throat> भारतामध्ये सर्वात जास्त अपंग लोक आहेत. शरीरानं ते तर बिचारे ते काहीतरी मेडिकलच्या प्रॉब्लेमनं झाले असतील, त्यांचं मंगल हो, पण जे शरीरानं चांगले आहे पण भारतामध्ये डोक्यानं जास्त लोक अपंग आहे, त्यांना कानी <clears throat> धम्म समजत नाही. तर धम्माच्या विविध बाजू असतात, विविध शैल्या असतात. तर ते काय करतात, ते कानी स्वतःला दोष लावून घेतात कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. आणि म्हणून पटीसेनला कानी सुद्धा हे शब्द लागू पडते. त्यांच्यापाशी पण त्यांच्या लेवलची प्रज्ञा आहे, त्यांच्यापाशी पण त्यांच्या लेवलची वृद्धिगत क्षमता आहे, त्यांच्यापाशी पण त्यांच्या लेवलची जेवढे काही भगवंतांनी सांगितलं याच्यामध्ये का विद्वत्ता, त्याच्या लेवलची त्याच्याशी विद्वत्ता आहे. तर प्रत्येक मनुष्य आपापल्या याच्यामध्ये विद्वत्ता असते. आता बघा, मी तुम्हाला सांगून राहिलो, उदाहरण देऊ राहिलो, इथं पी एच डी झालेली आहे काय? नाही आहे ना. मग माया लेवलची तेवढी विद्वत्ता आहे ना मायापाशी. म्हणजे एक गोष्ट उदाहरण दिलं तुम्हाला, तेवढी विद्वत्ता आहे ना, कोणतरी ऐकते बा.
उदाहरण. हा. हा.
तर इथं जेव्हा इथं जेव्हा पी एच डीवाले बसले राहतील तर मी त्याच्यावर तर समजून घ्या होती. तर भगवान बुद्धाले कोण ऐकन? पुरं जग ऐकन. भगवान बुद्धाले कोण ऐकन? पुरं जग ऐकन.
पूर्ण
बाबासाहेबांना अर्ध जग ऐकन, अर्ध जग, अर्धी पृथ्वी. भगवान बुद्धांना पुरं जग ऐकन तर बाबासाहेबांना अर्धी पृथ्वी ऐकन. गाडगे महाराजांना समजून घ्या, महाराष्ट्र ऐकन. तर प्रत्येकांची आपापल्या लेवलची. पण त्या काळामध्ये गाडगे महाराजांना ऐकलं, गाडगे महाराजांना त्या काळामध्ये लोकांनी ऐकलं, कारण त्या काळामध्ये लोकले अज्ञानी होते. आता जर गाडगे महाराज कोणी आला तर नाही ऐकत तो, म्हणजे तू पहिले पी एच डी कर, कारण मी एम ए झालेला आहो. अहंकाराची मानसिकता आहे ते बनलेली. तर ह्या ज्या बाबी असतात, आता इथं बघा, इथं जर आता मी प्रवचन करू राहिलो, इथं जर एखादा ऋतिक रोशन जर प्रवचन करायला आला असता का बा मी तीन महिने या सावर्डी गावामध्ये वाचन करतो, ऋतिक रोशन उदाहरण दिलं तुम्हाला मी, किंवा Johnny liver comedy king आहे का नाही, किंवा कपिल शर्मा आहे का नाही, मोठा एखादा कोणता कलाकार का बा मी तीन महिने थोडंसं या गावात वाचन करतो, तर पुरेच्या पुरे का नाही ऋतिक रोशनला पाहिलंच का नाही तर गर्दी झाली असती दुनियाभराची,
comedy. हा.
पूर्ण गावाला.
आणि आजूबाजूच्या गावाचे आले असते.
आले असते.
आता मी ना ऋतिक रोशन हो ना जॉनी लिव्हर हो, अजून कोणतं नाव सांगितलं एक आहे का नाही, ना कोणता सेलिब्रिटी हो.
नाही.
तर त्यामुळं कसं आहे, माझ्या लेवलनं तुम्ही इथं बसले हेच तर माझ्या लय मोठी लय मोठी गोष्ट झाली.
हा.
बदल होऊ राहिला तर त्या लेवलची माझ्यापाशी विद्वत्ता आहे, त्या लेवलची माझ्यापाशी प्रज्ञा आहे. पण एखाद्या व्यक्तीला जर मी कमकुवत वाटत असेल तर होऊ शकतो तो माझ्यापेक्षा जास्त लेवलचा विद्वान आहे, अधिक मोठा विद्वान आहे तो, त्याला माझं ऐकणं योग्य नाही वाटत. त्याला पाहिजे मग बाबासाहेब, त्यांना बाबासाहेब पाहिजेत मग, तर बाबासाहेब मी नाही. तर म्हणून ज्यांच्यापाशी जेवढं आहे ते ते लोक त्यांच्या त्या पद्धतीनं का नाही कार्य करतात. आणि म्हणून का नाही <clears throat> त्या त्या लोकांना तसं सहकार्य केलं पाहिजे. मग त्यामध्ये काही जण कमजोर कडी पाहून का नाही मग त्याला डॅमेज करायचा प्रयत्न करत असतील तर ते दोष असतात, तसं करता कामा नये. तर असो <clears throat> पुढे त्यांना भिक्खू धनवृद्धी ही क्षुल्लक महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व वृद्धीमध्ये श्रेष्ठ म्हणजे प्रज्ञावृद्धी. म्हणून तुम्ही अशी वृद्धी बाळगली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. कीर्तीचा लोप ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेचा लोप ही खरोखरच दुःखद गोष्ट आहे. प्रज्ञेचा लोप दुःखद गोष्ट आहे. प्रज्ञा ही प्रज्ञा म्हणजे एक प्रकारचं शहाणपण आहे, जागृत अवस्था. तर चोवीस तास जागृत काहीतरी राहणे. आता त्या त्या अवस्थेला का नाही कोणापाशी एवढी असते, कोणापाशी एवढी आहे, कोणापाशी एवढी आहे, कोणापाशी एवढी आहे, परिपूर्ण नाही आहे ना. परिपूर्ण भगवान बुद्धापाशीच होती. आता प्रत्येकजण पाहिजे परिपूर्ण याच्याही पाशी राहिली पाहिजे, आम्हाला पाहायचंच आहे. मग तसं नाही होत ना, परिपूर्ण नाही पाहायला भेटत सगळ्यापाशी. तर अशा प्रकारे ते समजण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर चार त्यांची सौंदर्याबद्दल आसक्ती. एकदा शाक्य देशातील संकर ह्या नगरात तथागतांचे वास्तव्य होते. त्या समयी स्थवीर आनंद तथागतांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एका बाजूला बाजूस बसला. अशा रीतीने अनासक्त आस आसनस्थ झाल्यावर त्या स्थमी समयी स्थवीर आनंद तथागतां तथागतांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एका बाजूस बसला. अशा रीतीने आसनस्थ झाल्यावर स्थवीर आनंद बोलला, भगवान, जीवनात अर्धे महत्त्व सौंदर्याशी मैत्री जोडण्यात आहे, सौंदर्याचा सहवास जोडण्यात आहे, सौंदर्याशी दाट स्नेह जोडण्यात आहे. आनंद, असे म्हणू नकोस, असे म्हणू नकोस. सौंदर्याची मैत्री, सहवास व निकट स्नेह ह्यांचे जीवनात सर्वस्वी महत्त्व आहे, सर्वस्वी महत्त्व आहे. जो सौंदर्याचा मित्र, सहवासी, निकट परिचित आहे अशा भिक्खूंकडून अशी अपेक्षा आहे की तो आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करील आणि आर्य अष्टांगिक मार्गाचा जास्तीत जास्त लाभ घेईल. जो सौंदर्याचा मित्र आहे, पा सौंदर्य भगवंतांनी याला नाही म्हटलेलं आहे. सौंदर्य भगवंतांनी आणि आर्य अष्टांगिक मार्गाला ज्याच्यामध्ये परिपूर्णता तयार होते, तर ते विद्वत्तेची जे सौंदर्यता आहे ज्ञानाची, तर त्याला भगवंतांनी सौंदर्य म्हटलेलं आहे. जो सौंदर्याचा मित्र आहे आणि निकट परिचित आहे अशा भिक्खूंकडून अशी अपेक्षा आहे की तो आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करील, आर्य अष्टांगिक मार्गाचा जास्तीत जास्त लाभ घेईल. म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गाचं जे तत्व आहे, कोणापाशी एवढे असतात, कोणापाशी एवढे, कोणापाशी एवढे, कोणाशी एवढे, परिपूर्ण नाही भेटत. तुम्ही त्याच्यातले किती घेऊ शकता त्याच्यावर अवलंबून आहे. तेवढी तेवढी कानी सौंदर्याची कानी त्याची कानी ते आकर्षकता वाढते. भगवान बुद्धापाशी परिपूर्ण होते. म्हणून जगावर हाती न घेता तलवार राज्य करी जगावर, जगावर राज्य करू राहिले ना भगवंत. लोकांनी तलवाराच्या भरोशावर काही देश जिंकले, काही राज्य जिंकले, धाक दाखवून. भगवंतांनी काही जणांनी धाक दाखवून धर्मांतर केले, तिकडं आपल्याला काही जायचं आहे नाही. पण भगवंतांनी हाती न घेता तलवार राज्य करी जगावर, कुणावरही धाक दाखवत त्यांना तीळ मात्रही गरज नाही पडली. स्वइच्छेने आले लोक त्यांच्याकडे, तुला पटेल तर घे, नाही तर जा.
असं मी म्हणतो. असा धम्म सांगायचा प्रयत्न करते. पहिले या अनुभवा तुमच्या अनुभवामध्ये जर उतरेल तर त्याच्या मार्गी चाला, तुमचं कल्याण होईल, मंगल होईल. नाही स्वीकारसान जासाल तर धम्माचा तिथं धम्माचं नुकसान होत नाही, भगवंताचं नुकसान होत नाही, धम्माचं नुकसान होत नाही, संघाचं नुकसान होत नाही. तो त्या व्यक्तीचं नुकसान आहे का ज्याला त्रिरत्नाचं महत्त्व कळत नाही, तर मग तो ते निघून गेले, भटकले. आणि म्हणून का नाही भगवंतांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गामध्ये का नाही जो सौंदर्य आहे ते सौंदर्य अफाट आहे. आनंद असा भिक्खू आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास कसा करील किंवा त्यापासून अधिकाधिक लाभ कसा घेऊ शकेल, अशा वृत्तीने तो सम्यक दृष्टी प्राप्त करील, जी त्याग, विराग, विराम ह्यावर आधारित असून जिची परिणती आत्मसमर्पणात होते, तो सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधीचीही प्राप्ती करील, ज्याची परिणिती आत्मसमर्पणात होते. ही जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे, आर्य अष्टांगिक मार्ग हा काही साधा नाही आहे. याच्यामध्ये जसं सांगितलेलं आहे का आर्य अष्टांगिक मार्गाचा गुणधर्म कोणापाशी एवढूसा असते, कोणापाशी एवढा असते, कोणापाशी एवढा असते, चालला वाढत वाढत. ज्यांच्यापाशी जेवढा आहे तेवढा त्याचा त्यांना लाभ होतो, ज्यांच्यापाशी आहेच नाही त्यांची हानी होते. तर आतापर्यंत जर इथपर्यंत प्रवास झाला असेल आपला, समजून घ्या, तर आपल्यापाशी काही ना काही आर्य अष्टांगिक मार्गाचा गुणधर्म आहे, टिकून आहो आपण. जर नसता तर महाभयंकर हानी, हानीच हानी, नुकसानच नुकसान. तर म्हणून आपल्यापाशी सुद्धा आर्य अष्टांगिक मार्गाचा अंश आहे हे आपण गृहीत धरलं पाहिजे. आनंद जो भिक्खू सौंदर्याचा मित्र, सहवासी आणि दाट स्नेही आहे, तो अशा रीतीने आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करतो आणि त्यापासून जास्तीत जास्त लाभ घेतो. सौंदर्याशी मैत्री, सहवास आणि निकट स्नेह ह्यांचे जीवनात सर्वस्वी महत्त्व कसे आहे हे तुला समजण्यास आनंद हाच मार्ग आहे.
सौंदर्याशी सहवास आणि निकट स्नेह ह्याचे जीवनात सर्वस्वी महत्त्व कसे आहे हे तुला समजण्यास आनंद हाच मार्ग आहे. आर्य अष्टांगिक मार्ग. सौंदर्य जर समजून घ्यायचं असेल तर आर्य अष्टांगिक मार्गच आहे. आता कसं आहे माहीत आहे का, बरेच जण विचित्र विचित्र कल्पना करतात. आता काही जण मित्रत्व म्हणून बघा तुम्ही, काही जण आणि असा एकामेकाचा हात पकडतात. इंडस्ट्रीमध्ये पहा तुम्ही, असे हात मिळवतात, हस्तांदोलन करतात, आहे का नाही? तर काही जण त्याला चांगलं समजतात, काही जण त्याला वाईट समजतात. आपण असं आहे, एखाद्याला कडे कडे कोणी पाहिलं तर काही जण चांगलं समजतात. माझ्याकडे शाहरुख खाननं पाहिलं म्हणते बाबा, लय आनंद होते. दुसरं कोणी पाहिलं तर आनंद नाही होत. तर ह्या विचित्र विचित्र बाबी समाजामध्ये आहे. तर सम्यक कर्मांत कोणी कोणी हस्तांदोलन करतात, कोणी कोणी हातात हात घालून असे चालतात, तर त्यामध्ये वाईटच असेल असं नसते, चांगलंही असते. पण लोक चांगलं जगण्यापासून का नाही, लोक म्हणतात बा चांगला जरी जगण्याचा प्रयत्न केला तरी वाईट समजतील. ह्या विचित्र विचित्र बाबी समाजामध्ये आहेत. याचं कारण एकमेव आहे का त्यांना काही आर्य अष्टांगिक मार्ग समजला नाही, अभाव आहे, त्यांना सम्यक दृष्टी प्राप्त झालेली नाही आहे. ते फक्त कल्पना करतात आणि कल्पनेमध्ये जगतात. बाबासाहेबांची सुद्धा, बाबासाहेब जेव्हा विदेशामध्ये शिकायला होते ना, त्यांची सुद्धा चांगली एक मैत्रीण होती. मैत्रीण कुठे कुठे चांगली मैत्रीसुद्धा असते आणि मैत्री मैत्रीमध्ये प्रेम दडलेलं असते आणि प्रेम लोकांनी त्याचा विचित्र विचित्र अर्थ लावून घेतला. मैत्री आणि बाबासाहेबांची मैत्री ही फार शीलवान मैत्री होती बाबासाहेबांची, प्रामाणिक मैत्री होती. तर तशी मैत्री आजही आहे, बऱ्याच जणांमध्ये असते. पण धम्माच्या अभाव अभावा लोक अभावामुळं जे लोक कोणाच्या तरी मैत्रीला बघतात ते विचित्र विचित्र कल्पना करतात. तर ह्या ज्या बाबी असतात, ह्या ज्या घटना घडतात, ह्या ज्या विचित्र विचित्र गोष्टी निर्माण होतात, याचं एकमेव कारण आहे की आर्य अष्टांगिक मार्गाचा अभाव. सम्यक दृष्टी नाही समजली, नाही माहीत आहे, कोसो दूर. मग म्हणून कानी ह्या ज्या विविध घटना ज्या घडत असतात आणि विविध समस्या ज्या निर्माण होतात ह्या धम्माच्या अभावामुळं. आणि म्हणून आर्य अष्टांगिक मार्गाला समजण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्ग अजूनही आपल्याला प्राप्त झाला का नाही झाला हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून सौंदर्य कसं आहे हे आपल्याला आर्य अष्टांगिक मार्गावरून लक्षामध्ये येते. आनंद खरोखर जे प्राणी नाशवंत, मर्त्य, दुःख, शोक व आपत्तीग्रस्त आहेत त्यांना सौंदर्याशी मैत्री केल्याने मुक्ती मिळू शकते. आनंद खरोखर जे प्राणी नाशवंत, मर्त्य, दुःख, शोक व आपत्तीग्रस्त आहेत त्यांना सौंदर्याशी मैत्री केल्याने मुक्ती मिळू शकते. बघा, जे दुःखात आहे बा, जे धम्माच्या सौंदर्याला ज्यांनी ओळखलं त्यांना दुःखातून मुक्ती मिळू शकते. धम्माचं सौंदर्य फार महत्त्वाचं आहे. धम्माचं सौंदर्य ज्यांनी ओळखलं, आर्य अष्टांगिक मार्ग, त्यातले जी दहा पारमिता, ह्या ज्या बाबी जर त्यांनी ओळखल्या तर त्यांना दुःखातून मुक्ती मिळू शकते असे भगवंत म्हणतात. सौंदर्याशी मैत्री, सहवास व निकट स्नेह ह्यांचे जीवनात कसे सर्वस्वी महत्त्व आहे हे तुला आता समजू शकेल. सौंदर्याशी मैत्री, सहवास व निकट स्नेह ह्यांचे जीवनात कसे सर्वस्वी महत्त्व आहे हे तुला आता समजू शकेल. <clears throat> धम्म धम्म सर्वात सुंदर आहे, पण धम्माकडे वळणारे कमी सुंदर आहे, म्हणून ते धम्माकडे नाही वळू शकत. आता ज्याला गांजा प्यायचा आहे त्याला हे सौंदर्य कळते काय? दारू प्यायची आहे हे सौंदर्य कळते? नाही कळत, कोसो दूर. आणि म्हणून कानी धम्माकडे वळणारे व्यक्ती हे सौंदर्यामध्ये विलीन होतात, सौंदर्य प्राप्त करतात आणि सौंदर्य प्राप्त केल्यानंतर ते त्या व्यवस्थेने चालत असतात. नाही समजलं तर मग ते भटकतात, भटकत राहतात आणि मग हानी करण्याचा प्रयत्न करतात. इतरांची हानी कशी होईल याचा प्रयत्न करतात, इतरांचा जो दर्जा आहे तो कमी कसा करता येईल असा प्रयत्न करतात आणि ते मग त्या सौंदर्यापासून दूर जातात. <clears throat> त्यानंतर उपसंहार, भगवान बुद्धांच्या महत्तेची प्रशंसा.
भगवान बुद्धांच्या मह महंतेची प्रशंसा. तर भगवान बुद्धांच्या महंतेची प्रशंसा हे आता आपण उद्याला घेऊया संध्याकाळी आठ वाजता. इथेच थांबतो. साधू साधू साधू.